रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर मजेत असाल अशी आशा करते आणि तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा दाव अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते. आणि तर बघा, आम्ही आलोय रानामध्ये. दुपारचे जेवण झाले 2 नंतर आणि आता शेतामध्ये आलो जेवण करून मस्त. तर आज काय गरम गरम जेवण होतं नाही का ननंदबाई? हा, काय खाल्ला?
शेवायचं भात.
शेवायचा भात. हा, मग त्याच्यावर काय गावरान तूप, दूध, साखर मस्त का? हा, मग आता <laughs> तेवढं खाल्लं तर इकडं जोर द्यायचा आहे ना आपल्याला काँग्रेसाला.
मग आता काँग्रेस काढायचं.
हा, तर असं असतं आमचं शेतकऱ्याचं जीवन. तर काम करायचं आणि खायचं पण, आणि आनंदात काम करीत राहायचं दिवसभर. आणि हे एवढं काँग्रेस आहे का, एवढं काँग्रेस उपटायचं आहे आता आम्हाला.
अगं मुंग्या अंगात.
आणि आता एवढ्या जणी आम्ही उपटायला आहे, तर होईल उपटेल संध्याकाळपर्यंत. तर मागं बी मागच्या प्लॉटमधलं पण सगळं भारी घेतलेलं आहे. आणि बघा इकडं एकदम प्लेन रान झालेलं आहे. आणि आता इकडे बघा, आता एकदा आमचे कमरं वाकले का लवकर वरच होणार नाही. आता पाहा तुम्ही, संध्याकाळ लोक वरच नाही करायचे.
संध्याकाळ
चला मग मी घेते लय आला काय आता पाळी आली चांगली.
पाळी आपली चला.
चला आता 4चा चहाचा टाइम पण झाला. चहा आला आम्हाला रानामध्ये. पाऊस आला बघा काय पळा त्या ननंदबाई, पळा पळा जोरात पळा, पळाच लहान वल्ल्या सर्दी होईल नाही तुम्हाला.
पळाच लागेल ना.
तर बाकी पाऊस आलाय. तर बघा रांगच लागली बायाची मध्ये उसा.
काय म्हणतात खाऊन धरती? हा, तिकडे पाहिलं पाऊस चालू. बाबा.
हे बघा चांगलीच पाळी आली.
काय
आलो चिंचीच्या झाडाखाली.
कोरफड पाणी. हा, इकडे, इकडे, इकडे काहीच नाही. मी कोरफड का नसते हो?
बसा आता चहा घ्या.
कोरफड.
चहा आला बघा.
दे साई कप चाल. बस आणि बाई माई बस हो.
ती कोण उचलून टाकली हो?
मुंग्या का बाई.
इथं सुद्धा मुंग्या आहे बरं का,
बस मांडी घालून बस आता
मांडी घालून बसा. ते
मांडी घालून बस आता.
थोडं राहील तेवढं झालं असतं.
आपणच आपले दाबायचे,
काही घ्या चहा.
आपले पाय दाबायचे.
नाही का पाणी?
साई घे कप.
तरी हे असं कम झालं
साई सगळी पिशवी इकडे पुढे घेऊन दादा.
याच्यामध्ये कोण घातले तुम्ही ते सगळे?
आत्याकडे दे चैतू, चहा दे एकदा.
म्हणजे मिस कॉल आलेले फोन एवढे आधी सगळे एकच
बघा चिंचीचं झाड किती मस्त आहे.
जाईना बाहेर.
हा पळा पळा नको पण दोन काय.
काय
इथे
हा.
प्यायचंय तुला?
ते
घरचं बी जार मध्ये आहे मध्ये
नाही मला
काढून घे. जरी जरीत आहे का?
आहे ना ते तिथं.
असं
पाय बरं इथं आहे का?
पहिलं आहे ना पाणी.
दे मग, घेऊ मग.
मग काय?
वातावरण गार झालं, गरम गरम चहा आला. खरं की नाही?
पांढऱ्या कलरचे.
वरून दिसत कसं आहे म्हणजे केस आले अशा आहे.
मला एक पांढऱ्या कलरची
सोमवारच्या पूजेसाठी चांगल्या राहते ना.
कशी करायची याला?
साडी का कॉटन मधली.
कशी एक पांढऱ्या कलरची.
अगं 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 लय गरम गरम आहे काय माझ्या.
आता मुंगी कुठं घुसली पाहिजे यांना.
गावताना आता अंगात घुसलं म्हणून.
तर या चहा घ्यायला आज 4चा चहा आम्हाला शेतातच आला. बघा सगळ्याजणी पाऊस आला आणि थोडं गार गार झालं तर गरम चहा पण चहा प्यायला भेटलो राहिला.
मी त्या रानावर लय पाऊस चालू वाटतो.
कुठं?
तिकडं पानं वाजत मग.
पलीकड.
वाळेकर सर.
चाल ठेवा एक कप चहा.
दोन्ही घ्या.
चला ना आता मोकळे कप घेऊन मिरा त्या का?
आता कप घ्या.
हा का मोकळे कप घेऊन मिरा त्या पार
सायचं आहे घेऊन त्याला पुरीला. 1 2 3 4 5.
कप लागत नाही मग चहा प्यायला.
झुकल्या बाल.
डबल चहा प्यायचा आता. डबल डबल पुढे आता चला बाई, पुढे आता
चला आता एवढं काँग्रेस राहिलं आमचं उपटायचं. बघा हे कडू काँग्रेस आम्ही उपटून टाकलं रानातून, बिनकामाचं होतं म्हणून.
इथं या हो.
माग बघा रान एकदम चकट चकट करून टाकलेलं आहे आम्ही कोरपडीचं. फक्त ओनली कोरपडच आहे आमच्या शेतामध्ये आता.
शेतातच दिसते आता.
औषध मारलं म्हणतोय याला.
नाही नाही, तुम्ही नाही,
औषध नाही मारेल अजून.
बोललंय ते.
हे काँग्रेस हे गवत इतकं कडू असतं ना का बसलं की, तर मग
काय म्हणते ना,
हे बिनकामाचं गवत तसंच आपल्या शेतातून बाहेर काढायचं राहतं ना, तसंच आपल्या मनातले पण बिनकामाचे विचार काढून टाकायचे आणि निर्मळ विचार मनामध्ये ठेवायचे. तर आता बघा कशा बी लागल्या ह्या कडू काँग्रेस बाहेर काढायला.
तर बघा रानातून आता रोजाच्या बाया सोडून दिल्या आणि घरी आलो. घरी येऊन आता अर्धा तास एक तास झालाय जवळपास, चहा पाणी झालं, परत एकदा चहा झाला शेतातला होऊन घरी आल्यावर परत घेतला. आणि बघा आता आमची आता ही कोरपड आहे ना मागची, तर मी तुम्हाला आम्ही काँग्रेस उपटीत होती हे दाखवत होतो. आणि मग ती काँग्रेस पूर्ण आम्ही उपटून घेतलं आणि त्या रस्त्याला आहे ना टाकून दिले, एवढं पण बाहेर घेतलं. आणि इकडलं बघा हा प्लॉट सगळा असा मोकळा केलेला आहे आणि एकदम मोकळा झाला, कारण की त्यामध्ये इतकं काँग्रेस झालं, इतकं काँग्रेस झालं, एवढं काँग्रेस पण काढलं आणि लगेच बाहेर फेकल्या कवळ्या, कारण की ना मग ते जागीच पडून पडून लय बी होतं, तसं एका बाजूला टाकलं का बी मोड होऊन जातो. मग बघा एवढं काढलं आणि एवढं प्लॉट थेट त्या झाडालोक बघितलं ना तुम्ही, त्या झाडालोक तर एकदम निर्मळ दिसतो एकदम वड्यापर्यंत. ते वड आहे आमचं तेवढं, आणि त्या वड्यापर्यंत सागाची ताटी दिसती ती एवढी बी हिरवी हिरवीगार. तर तिथपर्यंत कोरपड आहे आपली. आणि ती कोरपडीतलं सगळं काँग्रेस प्लॉट एकदम प्लॉट म्हणजे प्लॉटच दिसू राहिला कोरपडीचा. तर म्हणजे अगोदर उपटलं होते एकदा, पण तरी पण परत झालं. आणि आता ह्या दोघी जणी आता दिसू राहिले ना, तर ह्या गेल्या त्या आपल्याला संध्याकाळच्या भाजीची तयारी. तर मी तिची भाजी थोडंसं माळा होतं टाकलेलं ना, तर त्या भाजी आणायला गेल्या, भाजी घेऊन आल्या. आता भाजी ते करायचं, स्वयंपाकाची वेळ झाली, आता चहा पाणी झालं. तर बघ भाजी घेऊन आल्या, आता भाजीची वेळ आहे, स्वयंपाकाला लागावं म्हटलं. पण म्हटलं आपला प्लॉट किती निर्मळ झाला हे तुम्हाला दाखवावं म्हणलं. एकदम असा हिरवी हिरवा गार प्लॉट झालेला आहे बघा तुम्ही. तर मी गच्चीवर आले आणि इथून मग तुम्हाला मी दाखवू राहिले, कारण की खाली सगळ्या रानात नाही हिंडते, तर वरून एकदम भारी दिसतं. तर असा आहे आमचा कोरपडीचा प्लॉट. कसं आजी काय म्हणायची ना, तर प्रत्येक वेळेस आजी म्हणायची का जिथं हात फिरन तिथं लक्ष्मी असते, खरंच लक्ष्मी असते. ते तेव्हा आपण लहान असतो तेव्हा कळत नाही, नंतर जेव्हा मोठं होतो, जेव्हा स्वतः स्वतः हाताने सगळं करतो तेव्हा कळतं की खरंच असं असं केल्याने असं असं होतं. <laughs> तर आजी कायम सांगायची जिथं हात फिरन तिथं लक्ष्मी असायची. आई म्हणायची हा कुठं लक्ष्मी दिसते काय ना आजी, बाई काही म्हणायची. तर मग असं मनात आपले विचार येतात, ती म्हणते अगं तसं नसतं, सांगायची समजून आम्हाला आजी, खूप समजून सांगायची बारीक बारीक गोष्टी. तर खरंच तिच्या आता आठवणी ती त्या गोष्टीची तिच्यावाल्या, की आपण तिनं आपल्याला काहीतरी बारीक निरीक सांगितलेलं असतं, ते आता संसारामध्ये उपयोगी पडतं. तर असं <laughs> असं तिचं म्हणणं असायचं. आता आपण कसं चुलीपाशी सारून घेतलं, चुलीला पोचारा दिला तर एकदम असं लक्ष्मीना धावून यावं घरामध्ये असं वाटतं. सडा रांगोळी असं जर झालं तर बरं वाटतं जशी अंगणामध्ये पण आणि घरात पण. तर असं असतं ते. तसं शेतातलं पण आपण सगळं गवत काढलं, पीक आपलं निर्मळ केलं तर मग ते पिकाला शोभा येते नाही का.
तर असंच आमचं पण झालं. आता काँग्रेस तिच्या म्हणण्याजोगंच झालं. काँग्रेस काढली, इतका प्लॉट पूर्ण गच्च भरलेला होता ना. मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला होता कोरफड शेतीचा प्लॉट. तर त्यामध्ये खूप काँग्रेस होतं ना. आता पूर्ण काँग्रेस आम्ही नाहीसं केलं, त्यामुळं तर प्लॉट एकदम मस्त झालेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिले दाखवून मग नंतर दुसऱ्या या व्हिडिओमध्ये मग मी तुम्हाला सांगितलं का असं असं केलं आणि असं असं होतं. <laughs> तर खरंच असतं म्हाताऱ्या माणसाचं खूप काही बारीक निरीक सांगून जायला असतं आपल्याला, आणि त्याच आठवणी आपल्याला परत उजाळा दिल्या का ध्यानात येतं, मनात येतं का आपण खरंच आजीना असं असं सांगितलेलं होतं आपल्याला, तर बरं वाटलं मनाला. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला सांगा. आणि तर सगळ्यांना रामकृष्ण हरी माऊली.